महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये महायुतीला भरभक्कम बहुमत मिळूनही दोन तीन दिवस उलटून गेले तरी मुख्यमंत्री पदाचा निर्णय अद्याप होऊ शकलेला नाहीये. शिवसेनेतील नेत्यांनी शिंदे यांना पुन्हा मुख्यमंत्री पद देण्याची मागणी जोरकसपणे लावून धरलेली आहे. त्यासाठी शिवसेनेच्या मतदारांनी, समर्थकांनी राज्यातील विविध मंदिरांमध्ये जाऊन देवासमोर आमच्याच नेत्याला मुख्यमंत्री पद देण्यात यावं यासाठी साकडं घालायला सुरुवात केली आहे. तर दुसरीकडे भाजपने मुख्यमंत्री पदासाठी देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर जवळपास शिक्कामोर्तब केलाय. भाजपाच्या समर्थकांकडून सुद्धा राज्यातील विविध मंदिरांमध्ये भेट देत साकडं घालून महाआरती करून फडणवीसांचं नाव मुख्यमंत्री म्हणून समोर यावं यासाठीची प्रार्थना केली जाते. दरम्यान भाजपने मुख्यमंत्री पदाबाबत स्पष्ट संदेश दिलाय आणि त्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा नूरच बदललाय. निकालानंतर आक्रमक झालेले एकनाथ शिंदे आणि त्यांचे समर्थक हे आता मवाळ झालेत. यातच एकनाथ शिंदेंना अडीच वर्ष मुख्यमंत्री पदाचं आश्वासन दिलं होतं अशी चर्चा सुरू झाली आहे. याबाबत भाजपचे ज्येष्ठ नेते रावसाहेब दानवे यांनी भाष्य केलेलं आहे. नेमकी ही चर्चा काय आहे, त्यावर भाजप आणि शिवसेनेची भूमिका काय आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर आपल्याला आठवत असेल दोन हजार एकोणीस मध्ये तत्कालीन भाजपा शिवसेना युतीमध्ये शिवसेनेला अडीच वर्ष मुख्यमंत्री पदाचं आश्वासन दिलं होतं असा दावा करण्यात येत होता. मात्र त्यानंतर याबाबत कुठलीच चर्चा झाली नाही अशी भूमिका भाजपने घेतली आणि त्या उद्धव ठाकरे यांनी युती तोडली आणि ते काँग्रेस आणि राष्ट्रवादीसह मिळून महाविकास आघाडीचा भाग झाले. त्यानंतर एकनाथ शिंदे यांनी बंडखोरी करत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतून बाहेरचा रस्ता निवडला आणि ते सुद्धा जाऊन भाजपला मिळाले आणि नंतर त्यातून महायुती निर्माण झाली. एकत्रितरित्या महायुतीने ही निवडणूक लढवली आणि त्यामध्ये मिळालेलं यश खरं तर आपल्या सगळ्यांच्या समोरच आहे. मात्र याच गद्दारीचा किंवा याच दाव्यावरती न टिकून राहण्याचा मुद्दा महाविकास आघाडीकडून, विशेषतः उद्धव ठाकरेंच्या गटाकडून लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस, विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस या दोन्ही वेळच्या प्रचारांमध्ये वापरण्यात आला. एकूणच काय तर दोन हजार एकोणीस मध्ये अडीच अडीच वर्ष मुख्यमंत्री पद देण्यावरून झालेली चर्चा ही मागील पाच वर्षांमधील महाराष्ट्रामध्ये घडलेल्या राजकीय नाट्याचं मूळ ठरली आणि आता दोन हजार चोवीस मध्ये सुद्धा अशीच चर्चा पुन्हा नव्याने होऊ लागली आहे. जागा वाटपाच्या वेळी अडीच अडीच वर्षांचं मुख्यमंत्री पदाचं आश्वासन एकनाथ शिंदेंना दिल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगतीये आणि या चर्चेवरती आता रावसाहेब दानवे यांनी पूर्णविराम देत भाष्य केलेलं आहे. रावसाहेब दानवे नेमकं काय म्हणाले हेही आपण पाहूया. विधानसभेच्या निवडणुकीत भाजपा, शिवसेना आणि एनसीपी आम्ही एकत्र लढलो. राज्याचे प्रमुख मुख्यमंत्री म्हणून त्यांच्याच नेतृत्वाखाली निवडणूक लढलो असं एकनाथ शिंदेंना सांगितलंही होतं आणि यात काहीही शंका नाही. मात्र मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण याबाबत आम्ही निकालानंतर एकत्र बसून निर्णय घेऊ असं ठरलं होतं. सत्ता येईल तेव्हा आम्ही मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर करू असंही आज बैठकीमध्ये बोलणं झालं होतं. त्यामुळे मुख्यमंत्री पदाबाबत कोणीच कुणालाच शब्द दिला नाही. देवेंद्र फडणवीसांच्या नावावर आता सुद्धा एकमत आहे असं रावसाहेब दानवे यांनी सांगितलं. दरम्यान याच मुद्द्यावरून शिवसेनेची एकनाथ शिंदे गटाची भूमिका स्पष्ट करताना शंभूराज देसाई यांनी असा दावा केलाय की शिवसेनेची भूमिका ही अगोदरच फडणवीसांना सांगण्यात आली होती.
आमच्या तिन्ही पक्षांचे प्रमुख नेते म्हणजेच eknath shinde, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार तसेच इतर घटक पक्षांचे नेते एकत्र बसून चर्चा करतील आणि मुख्यमंत्री पदावर तोडगा काढतील. ही निवडणूक आम्ही महायुती म्हणून लढलो. या निवडणुकीत आम्हाला दैदिप्यमान असं यश मिळालं आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्हाला हे यश मिळालं, ज्यांच्या नेतृत्वाखाली महायुतीने निवडणूक लढवली, त्यांच्याच नेतृत्वाखालचं सरकार व्हावं अशी आम्हा सर्व शिवसैनिकांची आणि मतदारांची इच्छा आहे. तशीच भावना आमच्या सर्व आमदारांच्याही मनात आहे. शिवसेनेच्या बैठकीत आम्ही यावर चर्चा केली आणि त्यानंतर आमच्या पक्षाच्या वतीने म्हणजेच शिवसेनेच्या शिंदे गटाच्या वतीने काही प्रमुख मंडळींनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेत आमच्या बैठकीत झालेली चर्चा त्यांना सांगितली होती, अशी माहिती शंभूराज देसाई यांनी माध्यमांशी बोलत असताना दिलेली आहे. एकूणच काय तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाचा चेहरा हा अद्यापही जाहीर झालेला नाहीये आणि त्यावरून आता बरंच काही चित्र स्पष्ट असूनही महायुतीमध्ये रस्सीखेच होत असताना दिसून येते. अर्थात काहीच दिवसांमध्ये, काहीच तासांमध्ये महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर केला जाईल. त्यानंतर नव्या सरकारचा शपथविधी पार पडेल आणि त्यानंतर पंधराव्या विधानसभेची स्थापना होईल. तूर्तास चौदाव्या विधानसभेची मुदत ही सव्वीस नोव्हेंबरला संपुष्टात आली आहे. eknath shinde यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा राज्यपालांकडे सुपूर्द केला आहे आणि पुढील सरकार स्थापन होईपर्यंत काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. दरम्यान महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण असावा याबाबतचं आपलं मत आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. तसंच नवनवीन अपडेटसाठी Loksatta लाईव्हला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta live.